आनंदाच्या घरात शोककळा, अज्ञात वाहनाच्या धडकेत एसटी चालकाचा मृत्यू. नेर तालुक्यातील पाचवड येथे आयुर्वेदिक औषधे आणण्यासाठी गेलेल्या एसटी चालकाचा अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. मृतकाचे नाव मोहम्मद शाहिद मोहम्मद सादिक कुरेशी, वय 50, राहणार चमन नगर, नेर असे आहे. 8 दिवसांपूर्वीच शाहिद यांच्या मुलाचा विवाह अकोला येथील मुलीशी झाला होता. मात्र या आनंदाच्या वातावरणात अचानक दुःखाचे सावट आले. शाहिद कुरेशी हे पाचवड येथे आयुर्वेदिक औषधे आणण्यासाठी गेले होते. औषधे घेऊन परत येत असताना अचानक एका अज्ञात वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मृतक शाहिद कुरेशी हे पंचायत समितीचे माजी सभापती मोहम्मद राजीक कुरेशी यांचे लहान बंधू होते. ते एसटी महामंडळात चालक म्हणून कार्यरत होते. अचानक झालेल्या या अपघातामुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आनंदाचे वातावरण दुःखात बदलले. केवळ 8 दिवसांपूर्वीच शाहिद कुरेशी यांच्या मुलाचा विवाह पार पडला होता. कुटुंब आनंदाच्या क्षणांचा आनंद घेत असतानाच अपघाताच्या दुर्दैवी घटनेमुळे घरात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, एक मुलगी आणि 2 भाऊ असा परिवार आहे. अज्ञात वाहनाचा शोध सुरू. या अपघातानंतर अज्ञात वाहनचालक फरार झाला असून पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला आहे. शाहिद कुरेशी यांच्या अपघाती मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबिया बरोबरच मित्रपरिवार आणि स्थानिक नागरिकांमध्ये शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी वसीम बेग, News 24, aapki awaz.